आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
मानवत तालुक्यातल्या पोहंडूळ येथील ग्रामसेवकाला दहा हजार रुपयाची लाच स्वीकारताना आज रंगेहात पकडण्यात आले. ही कारवाई आज पाच जून रोजी पोहंडूळच्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं करण्यात आली. तक्रारदार वशिष्ठ धोपटे यांनी पोहंडूळ इथं डीपीडीसीच्या निधीत मंजूर झालेल्या रकमेतून गावातील नाली व सिमेंट रोड तयार करण्याचं काम केलं होतं. काम झाल्यानंतर सहा मे रोजी केलेल्या कामाचे बिलाचे धनादेश मिळवण्यासाठी ग्रामसेवक मधुकर बाबुराव गोरे यांची भेट घेऊन धनादेश त्यांच्याकडून घेतला. हा धनादेश तक्रारदाराच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी आवश्यक असलेल्या आर टी जी एस फॉर्मवर ग्रामसेवक मधुकर गोरे यांची सही व शिक्का आवश्यक असल्यानं ती सही व शिक्का देण्यासाठी गोरे यांनी वीस हजार रुपये लाचेची मागणी केली. आज पंचासमक्ष करण्यात आलेल्या सापळा कारवाईमध्ये गोरे यांनी तक्रारदाराकडून दहा हजार रुपयाची लाच स्वीकारली. त्यावेळी मधुकर गोरे यांना लाचेच्या रकमेसह ताब्यात घेण्यात आलं आहे. या प्रकरणी मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. परभणी महानगरपालिका हद्दीत पावसाळापूर्व नाले सफाईची कामं प्रगतीपथावर असून आयुक्त तृप्ती सांडभोर यांनी आज प्रत्यक्ष या कामांची पाहणी केली. महापालिकेच्या वतीनं विविध प्रभागामध्ये पावसाळापूर्व नालेसफाईची कामं सुरू आहेत. जेसीबी आणि टिप्परच्याद्वारे चिद्रवार नगरचा नाला, गालिब नगरचा नाला, वसमत रोड कब्रस्तानचा नाला ते अक्षदा मंगल कार्यालय नाला, धान रोड नाला इथं पावसाळापूर्व नालेसफाई झालेली असून इतर ठिकाणची कामं प्रगतीपथावर आहेत. बुधवारी आयुक्त तृप्ती सांडभोर यांनी या सर्व कामांची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत घनकचरा विभाग प्रमुख, संबंधित विभागाचे स्वच्छता निरीक्षकांची उपस्थिती होती. लवकरात लवकर ही कामं पूर्ण करण्यासाठी महापालिकेद्वारे दोन जेसीबी तसंच काही खाजगी यंत्रणा व टिप्परद्वारे नालेसफाईचं काम करण्यात येत आहे. तसंच महापालिकेच्या सफाई विभागातील कर्मचाऱ्यांमार्फत देखील पावसाळापूर्व आवश्यक त्या सर्व नालेसफाईचे कामं सुरू असल्याची माहिती महापालिका प्रशासनाने दिली आहे. मान्सून कालावधीमध्ये विशेषतः माहे मे, जून व जुलै या महिन्यात वीज पडून जीवितहानी होत असते. ती टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून पृथ्वी आणि विज्ञान मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली यांच्या दामिनी ॲप तयार केले असून ते गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. सुरक्षात्मक उपाययोजना म्हणून सर्व शासकीय यंत्रणा, नागरिक, मंडळाधिकारी, गाव स्तरावरील सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक, कृषीसेवक, कोतवाल, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, आरोग्यसेवक व ग्रामपंचायतींनी ते डाउनलोड करण्यास प्रवृत्त करावं. तसंच ते जी पी एस लोकेशननं काम करत असून वीज पडण्याच्या पंधरा मिनिटांपूर्वी त्याची स्थिती दर्शविते.
आपल्या सभोवतालील परिसरात वीज पडत असल्यास त्या ठिकाणापासून सुरक्षित स्थळी जावं, तसंच वेळी झाडाचा आश्रय घेऊ नये. याबाबत सूचना ॲपद्वारे वापरकर्त्यांना दिल्या जातात. तसंच जास्तीत जास्त नागरिकांनी हे दामिनी ॲप डाउनलोड करण्याचं आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा संचलित श्री वासवी माता चॅरिटेबल हॉस्पिटलच्या बाह्यरुग्ण विभागाचा उद्घाटन सोहळा नुकताच नांदेड इथं महासभेचे अध्यक्ष नंदकुमार गादेवर व डॉक्टर रचिता बडवई यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी सर्व समाजातील प्रत्येक गरजवंत घटकाला पन्नास रुपयामध्ये नाममात्र दरात दर्जेदार आरोग्य सेवा देण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा संचलित वासवी माता चॅरिटेबल हॉस्पिटल बाह्य रुग्ण विभाग ओपीडी दिनांक एक जून पासून सुरू करण्यात आली आहे. पहिल्या दिवसापासून याला चांगला प्रतिसाद मिळतोय. या कार्यक्रमप्रसंगी डॉक्टर रचिता बडवई, नंदकुमार गादेवार, दिलीप कंदकुर्ते, सुभाष कर्नावार, एकनाथ मामडे, माधुरी कोले, सुलभा वट्टमवार, बबिता आष्टीकर, अनिल मनाटकर, भानुदास वट्टमवार, नागेश रायवार, शंतनू कोटगिरे, विठ्ठल फड आदींची उपस्थिती होती. पर्यावरण दिनाची केवळ औपचारिकता न बाळगता पर्यावरणाचं निरंतर संवर्धन करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येकानं पर्यावरणपूरक जीवनशैली आत्मसात केल्यास ऱ्हास कमी होऊन निसर्गाचा समतोल कायम राखण्यास मदत होईल, असं प्रतिपादन आत्माचे प्रकल्प संचालक दौलतराव चव्हाण यांनी केलं. आज पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या नांदेड येथील केंद्रीय संचार ब्युरो, सामाजिक वनीकरण विभाग, कृषी विभाग परभणी व शिवकृषक आग्रो प्रोड्युसर कंपनी यांच्या विद्यमानं पाथरी तालुक्यातल्या पोहे टाकळी इथं विशेष प्रचार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी वनक्षेत्रपाल श्रीमती प्राची बिसेन, तालुका कृषी अधिकारी गोविंद कोल्हे, वनपाल पांडुरंग कोल्हे, क्षेत्रीय प्रचाराधिकारी माधव जायभाये, सहाय्यक क्षेत्रीय प्रचाराधिकारी सुमित दोडल आदींची उपस्थिती होती. यावेळी अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय जिल्हा परिषद शाळा बोरगाव इथं विद्यार्थ्यांची पर्यावरणविषयी पोस्टर स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत जवळपास शंभर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. मागील दोन दिवसांपासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं जिल्ह्याच्या काही भागामध्ये हजेरी लावली आहे. येत्या तीन दिवसात पूर्वमोसमी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार मराठवाड्यात पुढील तीन दिवसात तुरळक पाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पूर्वमोसमी पावसाची शक्यता आहे.
सहा जून रोजी छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात तर सात जून रोजी छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात तर आठ जून रोजी छत्रपती संभाजीनगर, बीड व धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वाऱ्याचा वेग अधिक राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पूर्वमौसमी पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात पुढील चार ते पाच दिवसात कमाल तापमान हळूहळू तीन ते चार अंश सेल्सिअसनं घट होण्याची शक्यता आहे. पुढील ते चार ते पाच दिवसात किमान तापमानात फारशी तफावत जाणवणार नाही.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.